आणि हेडलाईन्स नंतर आजची एक मोठी बातमी. शेतकरी कर्जमाफीसाठी बच्चू कडूंच्या नेतृत्वात सुरू असलेल्या Chakka Jam आंदोलनात Wardha, Nagpur आणि जबलपूर, हैदराबादसह आणखी 2 मार्ग हे शेतकऱ्यांनी अडवलेले आहेत. बच्चू कडूंनी सरकारला आज दुपारी 12 वाजेपर्यंतचा अल्टिमेटम दिलाय. Nagpur Wardha रोडवरती जामठा स्टेडियमजवळ ऑक्सिजन बर्ड पार्क समोरील महामार्गावरती बच्चू कडू आणि आंदोलक हे ठिय्या मांडून आहेत. आज दुपारपर्यंत मागण्या मान्य न झाल्यास Maharashtra जाम करण्याचा इशारा हा बच्चू कडूंनी सरकारला दिलाय. आता हैदराबाद जबलपूर मार्ग जाम झालेला आहे. शेकडो ट्रॅक्टर आणि वाहनांसह आंदोलकांनी महामार्ग हा रोखून धरलाय. आज दुपारी 12 वाजेपर्यंत मागण्या पूर्ण न झाल्यास थेट रेल्वे थांबवण्याचा इशारा हा बच्चू कडूंकडून देण्यात आलाय. आणि याच संदर्भातले अपडेट जाणून घेऊयात आपले प्रतिनिधी रजत वशिष्ठ यांच्याकडून. रजत, बच्चू कडू हे काल Nagpur मध्ये धडकलेले आहेत, ठिय्या आंदोलन सुरू आहे, अनेक महामार्ग हे देखील त्यांनी रोखून धरलेले आहेत. आत्ताची परिस्थिती नेमकी कशी आहे?
आकांक्षा, काल संध्याकाळी जवळपास 5 वाजताच्या सुमारास बच्चू कडू जे आहेत ते जामठा जवळच्या Nagpur Wardha महामार्गावर या ठिकाणी पोहोचले होते आणि सध्या ही परिस्थिती तशीच आहे. बच्चू कडू आपल्या शेकडो आंदोलकांसह Nagpur Wardha महामार्गावर जामठा स्टेडियम जवळ महामार्गावरच ठाण मांडून बसलेले आहे. रात्र त्यांनी त्याच ठिकाणी काढलेली आहे. त्यामुळे Nagpur Wardha महामार्ग आहे, तुम्ही समोर दृश्यांमध्ये पाहू शकता की अनेक किलोमीटर पर्यंत वाहतूक कोंडी जी आहे ती मोठ्या प्रमाणावर झाली आहे. अलीकडील दृश्यांमध्ये जे वाहनं दिसत आहेत ते प्रामुख्याने आलेल्या आंदोलकांचे, शेतकऱ्यांचे, प्रहार पक्षाच्या कार्यकर्त्यांचे आहेत आणि त्यांनी महामार्गावर आपली वाहनं लावलेली आणि त्याच्या पाठीमागे अनेक किलोमीटरपर्यंत खाजगी वाहनं असतील, ST buses असतील, ट्रक्स आहेत ते अडून आहेत. आणि सोबतच हा दुसरा दृश्य म्हणजे जबलपूर हैदराबाद महामार्ग आहे, तो फ्लायओव्हरच्या स्वरूपामध्ये इथूनच वरून जातो आणि हा जो दुसरा महामार्ग सुद्धा आंदोलकांनी रोखून धरलेला आहे. आपले वाहनं जे आहेत ते महामार्गावर, पुलावर अशा पद्धतीने आडवे लावलेले, त्यामुळे दोन्ही महामार्ग जो आहे तो रोखून धरल्यामुळे एक प्रचंड वाहतूक कोंडी जी आहे ती झालेली आहे. वर्ध्याच्या दिशेतून किंवा Nagpur वरून Wardha समोर हिंगणघाट, चंद्रपूर या दिशेने जाणारे जे वाहन आहेत ते Nagpur मध्ये खापरीपर्यंत येऊन थांबलेले आहे आणि ते समोर जाऊ शकत नाहीये. सकाळीच ABP माझाने बच्चू कडू यांच्यासोबत बोलणं केलं, बातचीत केली आणि त्यांनी स्पष्ट सांगितलं आज दुपारी 12 वाजेपर्यंतचा अल्टिमेटम आहे आणि 12 वाजता सर्व आंदोलक जेवण केल्यानंतर इथून जवळच रेल्वे लाईन गेलेली आहे आणि त्या रेल्वे लाईनवर जाऊन रेल्वे रोको करणार आहे. त्यामुळे प्रशासनासमोर एक मोठा आव्हान जो आहे तो आज दुपारच्या सुमारास निर्माण होण्याची शक्यता आहे. मात्र चर्चेची दार आम्ही बंद केलेली नाही, चर्चेची दार सरकारने बंद केली आहे. त्यामुळे जर सरकारचे प्रतिनिधी या ठिकाणी आले तर चर्चा होऊ शकते असं सुद्धा ABP माझासोबत बोलताना बच्चू कडू यांनी संकेत दिले आहे. आता पुढे दिवसभरात काय घडामोडी घडतात याकडे लक्ष राहणार आहे. आकांक्षा,
अगदी बरोबर आहे. त्यामुळे नेमका कशा पद्धतीनं तोडगा काढला जातो हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. अपडेट जाणून घेऊ. धन्यवाद रजत.
तर दरम्यान बच्चू कडू यांच्या नेमक्या मागण्या काय आहेत, आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून जाणून घेऊयात. कोणत्याही अटीशर्तींशिवाय शेतकऱ्यांचं पूर्ण कर्ज तात्काळ माफ करा. नियमित कर्ज भरणाऱ्या शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करा. तर तिसरी मागणी आहे, उसाला यंदा प्रति टन 4300 रुपये FRP द्या. कांद्याला किमान प्रति किलो 40 रुपये भाव द्या. कांद्यावरची निर्यात बंदी, किमान निर्यात मूल्य, निर्यात कर कायमचे रद्द करा. गाईच्या दुधाला किमान 50 तर म्हशीच्या दुधाला 65 रुपये दर द्या. तर या अशा सगळ्या मागण्या बच्चू कडू यांनी केलेल्या आहेत.